हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार आणि मुलं आलेले आहेत शाळेतून. माझं बऱ्यापैकी सगळं काम आवरलेलं आहे. तिकडं पाठीमागं स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे तुमच्या दाजींनी. तर आज चिवची आणि ओमची फरमाईश आहे की भजी कर म्हणून मम्मी. तर पाऊस पडतोय बाहेर आणि त्यांच्या विषयानुसार आता मी करणार आहे छान अशी गरम भजी. तर तुम्हाला दाखवणार आहे भजीची रेसिपी कशी माझ्या पद्धतीने खूप छान अशी भजी करणार आहे. आमची ताई काय करते? ताई काय करते का?
पेरू कधी झाडात
तर आमची ताई खातीये पेरू, आळ्या वगैरे बघ किडका येतो. तर थांबा, ताईला पेरू चिरून देते. आणि आज आहे निवांत शनिवार रविवार, आपली हॉलिडे सुट्टी असती.
फेकून देऊ.
तर चला मग. आणि तुमचे दाजी काय करते ते तुम्हाला दाखवते ते, एकच मिनटं. तर बघा इथं तुमचे दाजी घेऊन बसले सौद्याची बॅग, कारण आबारला करायचा आहे मसाला, त्याच्यामुळे सौ सौदा दिलाय, एक एक किलो मसाला दिलेला आहे.
हा, आम्ही सगळ्या मसाला दिला, एक एक किलो दिला, आता दोन किलो मसाला,
कितीला?
दोन किलो.
तर बरंचसं साहित्य आपण आणलेलं होतं, पण आता सध्या आहे पावसाचं वातावरण, मला मसाला बनवायचा आहे, तो ऑर्डर भरपूर, पण आता सध्या पावसाचं वातावरण आहे, मिरची पण वाळली गेली पाहिजे, कारण आपल्याकडून विश्वासाने लोक मसाला खरेदी करतात. विनाकारण त्यांना द्यायचा तो मसाला जर खराब लागला तर परत लोक आपल्याकडून काही घेणार नाही. त्याच्यामुळं नेहमीप्रमाणे म्हणते तसंच व्यवसायामध्ये प्रामाणिकपणा पाहिजे का हो. खूप मला ऑर्डर येतं, म्हणजे बायका म्हणतात आणि आमच्या गावातून पण आहे.
बांगड्या कुणाच्या राहिल्या सोन्याच्या? पण इथं बांगड्या सोन्याच्या कुणाच्या राहिल्या?
सोन्याच्या बांगड्या असतात का? काय एवढे मोठे आहेत का सोन्याच्या बांगड्या करायला? तर चला आता भजी वगैरे करायच्यात मला. आणि लाईट गेलेली आहे, सगळा प्रॉब्लेम आहे, लाईट गेली. ताई आमची मोबाईल बघती. तर चला मग इथे पाहू शकता दाजींच्या फरमाईनुसार दाजी मला म्हटले चहा कर, मला परत चहा प्यायचा आहे. तर दाजी नाही तर चहा ठेवलेला आहे. आणि इथे घेतलेला आहे कोथिंबीर नीट करून आणि हिरव्या मिरच्या आणि इथं एक मोठा कांदा. तर लाईट नसल्यामुळं तुम्हाला क्लिअर एवढं काही जास्त दिसत नाहीये, तर समजून घ्या. आपली लाईट सकाळी दहा वाजताच गेलेली आहे. तर चहा छान असा उकळलेला आहे, तर दाजींना गाळून देते चहा अगोदर, मग नाही परत बडबड करतील मला वेळेत काम नाही केल्यावरती. तर तसा चहा छानसा चहा उकळलेला आहे, गरम गरम वाफा चालत्यात. तर तुमचे दाजी म्हटले माझ्यासाठी चहा कर.
मला पण.
आता ताईला पण द्यायचा आहे मला चहा, तुला पण देते चहा. तर चला दाजींना चहा देते.
तर आपला इथं कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची कटिंग करून झालेली आहे. आता पटकन मी ते मिक्स करून घेते बेसन पीठ आणि ती, आणि मग तुम्हाला दाखवते. लाईट नसल्यावर खूप प्रॉब्लेम येतोय, तर तसं क्लिअर दिसतंय. तर इथं मी माझ्यासाठी चहा गाळलेला आहे पिण्यासाठी. तर चला आता चहा पिणार आहे. आणि तर त्याच्यामुळं आता किटलीतलं तेल संपल्यामुळं आता डब्यातनं काढते. डबा काल परवाच आणलेला आहे. तर आता किटली भरून तेल काढते. बंद. तर पातेल्यात घेतले बेसन पीठ. आता टाकूया त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि कांदा. तुम्ही जसं करता तसंच मी पण करत असते, असं काही नाही. म्हणजे ज्याच्या त्याच्या हाताला वेगवेगळी चव असते, करण्याची पद्धत वेगवेगळी असते. साहित्य तर सेमच असतं. कोणी काही टाकतं, कोण ओवा टाकतं, कोण. तर मी जिरं टाकणार आहे, ओवा नाही टाकणार आहे. आणि एक चम्मचच्या साह्याने. आणि आता असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आणि बाहेर खूप पाऊस चाललाय, बघायचं आहे का तुम्हाला?
पावसामध्ये भजी खायचा एक आनंद खूप वेगळा असतो. आणि इकडे असा पाऊस पडतोय, कारण माझ्या हातावर इकडे एक टिपका पडलाय. खूप असे पाणी, पाऊस आहे, जोर जोरात चाललाय. तर इकडे चाललाय पाऊस आणि खूप असा पाऊस पडलाय.
आता मिश्रण कालवूस्तपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. कढई आपण धुवून घेतली स्वच्छ. एक छोटा झाऱ्या घेतलाय छान असं भजी काढायला. एक ताट घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये आता ह्याच्यात मिश्रणमध्ये जिरं टाकूया. जिरं टाकल्यावर छान लागते, छान लागते भजी, वेगळं चव येते. मीठ टाकायचे आपल्याला आणि टाकायचं आहे सोडा. सोड्याची बरणी गेली.
ह्यात हिरवं ग्रीन कलरचं काय टाकलंय?
कढई गरम झाली, आता आपण तेल ओतूया. ते काल उस्तपर्यंत म्हणजे तेल पण गरम होईल. एवढे नाही करायचे, थोडेच करायचे.
तेल नको ना जास्त टाकू.
तर आपण टाकूया आता सोडा त्याच्यामध्ये. आणि पाणी ॲड केल्याच्या नंतर ना मीठ टाकूया, म्हणजे आपल्याला समजेल. छान छान गरम गरम भजी ओमला आमच्या खूप आवडतं बरं का. उन्हाळ्यामध्ये त्याला थंड खायला आवडतं, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात गरम खायला खूप आवडतं. जास्त करून आमच्या ओमचेच खूप चोचले असतात, हे खायचं ते खायचं.
आणि मी
आमच्या ताईचं नसतं जास्त काय. जरा घट्टच मळूया म्हणजे कडक होतील भजी.
मस्तपैकी आपलं बेसन पीठ कालवून झालेलं आहे. आता आपण तेल गरम झाले का बघूया आणि थोडंसं टाकून बघूया त्याच्यामध्ये हो गरम किती झाले किती नाही. तर पाहते मी, तर झाले वाटतं गरम. तर चला आता करून घेते मी भजी. करपल्यासारखी झाली. आता काय माहिती कशी होते ते भजी, काय सांगता यायचं नाही. ओमला आवडली, दाजींना आवडलं की बास. तर मस्त मस्त आता भजी दिसते ते, बघूया आता एकदम छान भजी दिसते ते. तर बघू काढताना दाखवते.
बंदच कर कर ना बंद.
तर छान आपली भजी आता एकदम कडक झालेली आहेत. आता मी घेते काढून. आता काढून घेते भजी याच्यामध्ये. पाहू शकता भजी किती भारी झाली, एकदम कडक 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 भजी झालेली आहे. इथं तयार झाले आहेत आपले बरीचशी भजी आणि थोडीच राहिले पीठ. आणि इकडे गाणं आणि आमची ताई बघा लगेच खाती भजी. हे दिसतंय का कशी झाली आहेत?
अरे अप्रतिम.
खरंच छान झालीत का? तर चला आता मग तुमच्या दाजींना पण द्यायच्यात. तर चला आता तुमच्या दाजींना देते गरम गरम अशी भजी छान डिशमध्ये नेऊन सुंदर अशी.
चहा.
चहा नको, चहा आता पिलेत की पप्पा. तर चला तुमच्या दाजींना नेऊन देते. काय खाताय हो का?
हम्म. छान भजी बनवली. हम्म.
दाजीला आणली भजी खायला, खाऊन बघा की
गरम गरम आहेत. मोस मोसम बाहेर आहे, भारी आहे आणि भजी पण गरम गरम भारी झाल्यात खायला.
छान वाटते.
मी खाऊन सांगतो तुम्हाला कशी आहे.
मला पण मला पण
हम्म. छान आहे, छान आहे.
एकदम.
हम्म.
मी सांगायचं राहिले टेस्ट.
तर जाऊ द्या, चला आता दाजींना भजी वगैरे आवडल्या, ओमला पण खायच्यात.
मम्मी तू शेप आहे, मी अम, हे नाही, मी तुला अ, तुझ्या अ, ज्या भजनचं किती भारी झालं ते सांगणार, तुला मार्क देणार टेन आउट मधल्या.
हा कॅमेरामॅन. हा
Ten पैकी ten, very good student.
<laughs> Student नाही, सेफ. तर चला आता भजी तयार झालेली आहे, खाऊन बघूया कशी झाली आहे ते. आपणच करायची आणि आपणच खायची. ओमला पण बोलवते. ओम, ए ओम चल ना, तुला खायची ना भजी? भजी बसलाय तिकडं पलीकडच्या घरामध्ये. म्हणजे दाजी खाऊन झोपले पण. लाईट नसले की घरात करमतच नाही, आहे का ना हो?
हम्म.
सुंदर अशी. तुम्ही पण या खायला. तुम्ही जेव्हा आमच्या घरी येता तुमच्यासाठी पण स्पेशल काहीतरी असंच बनवूया. तर चला मग.